नमस्कार. चला तर आषाढ महिना चालू आहे, काहीतरी गोड बनवायचं. आमच्याकडे गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या असं बनवतात. तर मी हे लाल भोपळ्याचे पुऱ्या बनवले आहे. हा लाल भोपळा घेतला मी. याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे भोपळे असतात. हा थोडासा केशरी कलरचा असते, हा थोडा गोड असते आणि जो पिवळसर कलरचा आहे तो कमी गोड असते. तर मी ह्या केशरी कलरचा थोडासा गोड असलेला आणला. आता याला आपण साला काढून घेऊ. स्वच्छ धुवून पुसून घेतला, साला काढून घ्यायचे सगळे आणि किसणीने किसून घ्यायचं. मोठे किसणीने किसला तरी चालते किंवा बारीक किसणीने किसला तरी चालते. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनत घ्यायला लागते व्हिडिओ बनवायला. आता आपण पूर्ण भोपळा किसून घेतला. हे बाऊल घेतला मी, बाऊल किंवा मोठी वाटी पण म्हणू शकता तुम्ही. तुम्ही छोट्या वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालते. हे मोठी वाटी घेतली. हे फुल भरून बघू शकता वरती आलं आहे. हे फुल भरून आपला किस भरला आहे, मोजून घेतलं मी. आपण ह्याच मोठ्या वाटीने गूळ आणि पीठ पीठ पण मोजून घेणार. पॅन गरम करायला ठेवलं, तूप लावून घेतलं पॅनला, म्हणजे किस आपला त्याला लागणार नाही. आणि मंद गॅसवरती आपल्याला हे एक सात आठ मिनिट छान परतून घ्यायचं. काही भागामध्ये याला घारगे पण म्हणतात, पण आमच्याकडं लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या असंच म्हणतात. छान परातला गेला. आता आपण गूळ घालूया. अर्धी वाटी गूळ आहे. ज्या वाटीने आपण भोपळ्याचं किस मोजला त्याच वाटीने. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार थोडं गोड कमी जास्त केलं तरी चालते. तर छान परतून घ्यायचं, छान शिजलं जातं आपलं किस पण मऊ होते. मग थोडंसं अधूनमधून गॅस फुल करायचं, जास्त वेळ फुल नाही ठेवायचं, कमी जास्त करत राहायचं गॅस. तर छान घट्ट झालं बघू शकता. आता थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होईल ते. आता आपण गॅस बंद करूया आणि हे असंच ठेवूया थंड होण्यासाठी. तर हे मी सोप आणि विलायची मिक्सरमधून बारीक करून घेतली. थोडं एक चमचाभर तुम्ही सुंठ पावडर घातलं तरी चालते, एखादा चमचा खसखस घातली तुमच्या आवडीनुसार. आता मी हे ताटामध्ये पूर्ण मिश्रण काढून घेतलं आणि थोडं थंड होऊ द्यायचं. आता बघू शकता ताटाला खालून हात लावून बघायचं, म्हणजे गरम लागते की थंड लागते. थंड जर लागलं तर आपलं मिश्रण छान थंड झालं. आता हे सपाट वाटी मी पीठ घेतलं गव्हाचं. ते गव्हाचं पीठ छान मिक्स करून घ्यायचं. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घातलं. आपला जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्यानं अर्धा चमचा घातला मी आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाणी जास्त वाप म्हणजे पाणी बिलकुलच नाही वापरायचं, गरजच पडत नाही शक्यतो. खूप घट्ट पीठ झालं तर थोडंसं मऊ करण्यासाठी पाण्याचा वापर करू शकता तुम्ही. आपल्याला खूप पातळ नाही करायचं आणि खूप एकदम घट्ट पण नाही ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला जे नेहमी आपण पोळ्याची कणिक भिजवतो त्या कणकेपेक्षा थोडं घट्ट पाहिजे. आपण जशी पुरीची कणिक भिजवतो त्या. आता मी हे छान घट्ट भिजवून घेतलं, तेल लावून दहा मिनिट ठेवलं झाकून. तर दहा मिनिटानंतर छान पीठ भिजलं गेलं. आता आपण छोटे छोटे गोळे करून पोळ्या करूया. बघू शकता खूप पातळ पण नाही पीठ आणि खूप घट्ट पण नाही. आता आपण जशी पोळी करतो त्याचप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोल गोळे करून घ्यायचे आणि पीठ लावून आपल्याला हे पोळीप्रमाणे लाटून घ्यायचे. तुम्हाला जर कडक पुरी हवी असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं जास्त घट्ट पीठ ठेवलं तरी चालते. छान लागतात ह्या पुऱ्या गोड अशा आणि तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबतही दोन तीन दिवस राहतात. आता मी प्रवासातच घेऊन गेलो तर तेव्हा छान सगळ्यांना आवडलं. बघू शकता तुम्ही, खूप जाडसर नाही करायची आणि खूप पातळ नाही करायची, मध्यम आकाराची ठेवायची. आपल्याला थोडेसे मऊसर अशी पुरी बनवायची. आणि हे जे पीठ उरलं आहे याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ घेऊन छान मळून घ्यायचं उंडा, पुन्हा आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. मी हे ग्लासाच्या साह्याने करत आहे, तुम्ही वाटीच्या साह्याने पण करू शकता. आता आपण सगळ्या पुऱ्या करून तयार करून घेतल्या. आता आपण तळून घेणार आहोत. छान तेल गरम झालं, मीडियम गॅस ठेवायचा आणि दोन्ही साईडने छान आलटून पलटून तळून घ्यायचे. छान मस्त पुऱ्या फुगल्या आपल्या. प्रत्येक पुरी फुगलीच पाहिजे असं काही नाही, नाही फुगली तरीसुद्धा छान लागते चवीला. आता याप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. छान कलर आहे याला, चवीलाही छान झाले. मस्त अशा आपल्या आषाढ महिना स्पेशल लाल भोपळ्याच्या पुऱ्या तयार. कलरही छान आला आणि चवीलाही छान झाला. धन्यवाद.